Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. आज गणपती बाप्पांचा आहे सा सहावा दिवस. आणि आमचे गणप गणपती बाप्पा तर काल विसर्जन झाला, त्याचा पण घर एकदम उदास. सकाळी उठून गणपतीची पूजा करायचं म्हणजे गाणे ऐकत बसायचं, हे काही आज नाही आहे आमच्याकडे. आणि आज आम्ही खूप खूप लेट उठलो, कारण रात्री तर मी तीन वाजता झोपली आणि दीड वाजता तर आम्ही जेवलो, कारण गणपती बाप्पांचं विसर्जन थोडं लेट झाला. तर ठीक आहे, तर चला आता विसर्जन झालाच आहे आणि गण गणपती बाप्पा तर आता गेले त्यांच्या मम्मी पप्पांकडे. डेकोरेशन काढायला घेतले सर्व. ही माती का आपण झाडात टाकायची आहे ना आपल्याला, ती तशीच राहून दे, पाट उचलून तो खाली ठेवा. हे खिडकी उघडेल तेव्हा झाडांची बघूया तशा काय झाले. ही समोरची खिडकी आहे ना ती बंदच ठेवलेली होती आणि माझे झाडं आहे, आता काय माहिती आहे झाडांची काय परिस्थिती झाली असेल, काय आयडिया नाही. तर चला मी पण एका साईडला देवबत्ती करून घेते, मिस्टर इथे एका साईडला हे करून घेतात. तो कढीपत्त्याचं झाड आहे ना तिथे हे करा, सोडा ती माती.
त्याला तिथं तुलीच नाही.
हे बघा, ही गणपतीला आम्ही पोचवले ना तर ती माती थोडी घेऊन आलेलो होतो, म्हणजे वालूच आहे, माती नाही बोलता येईल. तर ही मी बोलते ती ते माझ्याकडे तर तुळसच आहे बघा तिन्ही साईडला. तिथे एक कढीपत्त्याचं झाड आहे ना, त्याच्यात बोलू आम्ही टाका.
नाही, ॲक्च्युली गणपतीला तुळस का नाही आवडत, कोणाला माहिती आहे?
तुम्हाला माहिती आहे नाही ना?
तुळशीने तुळशीने त्यांना श्राप दिला होता.
मग
बाप्पाला?
हम्म.
बापरे.
अरे बाप्पाने काय तुम्ही ना मग उलट. हा मिस्टर चला पहिले टॅरेस दाखवते आमचा आमचा हा बघा, हा टॅरेस आम्ही एक केली असते मी, कपडे सुकत घातले. पटापट पटापट कपडे काढूया.
सुकले कपडे.
हे बाबू, हे चिमटे काढायचे ना, चिमट्याचा डबा आण जा.
हे घे पप्पा.
हम्म.
ते आम्ही कपडे घातलेले सुकत. मस्त आहे ना आमचा टॅरेस. आमचा नाही, आम्ही राहतो तो टॅरेस. आता कामं घेते करून फटाफट, नंतर भेटते. आता रात्रीचे वाजले साडेआठ. घरातले सर्व कामं आवरून घेतले. पसारा म्हणजे तेवढा होता तेवढा उचलून त्या त्या ठिकाणी ठेवला. बाकीचा हाय थोडा एका दिवसात का होणार नाही. आणि आता आम्ही चाललोय गणपती बघायला, मोठे गणपती बघायला चाललोय, बघूया. आणि सात दिवसाचे म्हणजे सहा दिवसाचे गौरी गणपती पण चालले, मग ते पण बघतो आम्ही. तर आता मी जाते. नेत्रा मॅडम तयार झाली आहे. हाय कर योगिनी मॅडम, हाय कर. आणि मिस्टर हाय करा.
आणि
आणि आणि बोल आणि बोल.
आज आम्ही दोघं मॅचिंग
मॅच मॅच केलाय.
काय हा प्रकार?
हा
तिथं तर मित्रा तुझ्या वयाचं होतं, तिथला त्या सिग्नलला आहे ना मारामारी झाली, तलवारी बिलवारी काढलेली मारा बिरायला, मारल्या पण पाठीवर.
ओ बाप्पा कसा नाही अरे दिसेस ना, जरा उभं राहिलो असतो ना कुठं. मस्त.
फायनली गणपती झाला त्यांचा.
पाया पडा.
हाँ, एक ही बाकी है ना. अरे तो बॉटम में क्या है? अभी सत्रह हो गया है.
काय आला बघूया. अरे देवा, मी तुझ्या सोबत आहे. गपरे करू इथे जाते तिथे जाते. हो ग बसा, मोबाईल आता काय
बारकी.
काय खाते?
कोल्हा.
मला ना तहान लागली आहे.
आणि आम्ही आलो आहे परळचा राजा बघायला. खूप सुंदर आणि छान आणि मोठा आहे, आहे ना?
आम्हाला व्ही I P दर्शन.
मी हॅपी नाही, दहा रुपया पाच रुपया पाच नी गेलो आम्ही.
मग नंतर तो समोर बाप्पाच्या समोर जायला दिला, ते माझ्या पप्पाची ओळख होती.
हा हा ते हा हो ते खरं आहे.
मी पण गेली, मी पण.
हा, ही पण गेली. मग आम्ही एक पण फोटो नाही काढला. आता काढू ये नेत्र.
हा.
आई माकड.
हे येतात ते पण मध्ये बघला नाही बाय.
लालबागला आहे मला.
आता आम्ही आलो घरी आमच्या आणि आता वाजले रात्रीचे एक, बरोबर एक वाजले. बाहेर आम्ही काय आचर पचर खायत होतो आता काय जेवायची इच्छा होत नाही आमची. आणि सात दिवसाचे सहा दिवसाचे बाप्पा, गौरी विसर्जन हे सर्व आम्ही छानपैकी बघितलं. वर्षी मी बाप्पाला आणेल ना तर मी सहा दिवसाचं आणेल आणि सहा दिवसाचंच विसर्जन करेल. या वर्षी काय झालं आमच्याकडनं, आम्ही सुरुवातीला बोललो की दीड दीड दिवसाचा ठेवणार बाप्पा आणि ह्याच्यानंतर मग आम्ही पाच दिवसाचा केला. आता पाच दिवसाचं नाही सोडायचं असतो, बोलतात गौरी सकट गणपती म्हणजे सोडायला पाहिजे. माझ्या दोन तीन मैत्रिणी अशा बोलल्या मला, तर मी बोलली ना आता आम्ही दीड दिवसाचा मग नंतर पाच दिवसाचा मग जास्ती होईल, त्यामुळे आम्ही आज विसर्जन करणारच. म्हणून पाच दिवसाचा आम्ही काल विसर्जन केला. पण आता नाही, आता गेल्या वर्षीपासून मी सहा दिवसाचाच बाप्पा आणेल आणि तो विसर्जन करेन. आणि छान मला आज बाप्पा सर्व असे पाण्यात जात होते ना, मला अक्षरशः कसतरी वाटत होता. काल पण मी रडली बाप्पा जाताना आणि आज पण मला खूप वाईट वाटत होता. बाप्पा येतात आणि नंतर मग ते आपल्याला सोडून पाण्यात जातात त्यांच्या मम्मी पप्पाकडे, म्हणजे आई वडिलांकडे. खूप वाईट वाटतं. आता मी मोठा बाप्पा बघून आले आहे, पण परळचा राजा आणि प्रभादेवीचा राजा खूप सुंदर आहे आणि छान आहे. बाप्पा मस्त वाटतात, मोठे बाप्पा तर बाबा भारी वाटतात बघायला. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.